हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आज काय स्पेशल आहे. चिंबोरी स्पेशल म्हणजेच खेकडे. माझं फेवरेट आहे खाणं. मी मम्मीकडे गेले होते आणि मम्मीने तेव्हा खेकडी घेतल्या होत्या आणि माझं खूप खूप जास्त फेवरेट आहे. सो मम्मीने छान ते क्लीन केल्या, साफ केल्या. मग फोडणी देण्यासाठी मम्मीने टॅमॅटो वगैरे चिरून घेतले छान आणि फोडणी द्यायची सुरुवात केली. आणि इथे विवेकचं आणि दीदीचं असंच मी शूट घेतलं टाईमपास. विवेक पण वाट बघत होता कधी जेवण छान तयार होतं सासूच्या हातचं. सो इथे मम्मीने बघू शकता टमॅटो कांदा टाकून आणि छान आपलं परतून घेतलेलं आहे, छान हलवून घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे त्यामध्ये. आणि जे आपण छान साफ करून घेतलेले खेकडे आहे ते त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि ते पण छान असं एक 15-20 मिनटं परतून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जो स्मेल असतो तो येत नाही. छान परतून घेतल्यावर जसं आपण चिकन वगैरे शिजून घेतो फोडणी देऊन, तसं मम्मीने घेतलेलं आहे छान शिजून. तर थोड्या वेळात तुम्हाला दाखवते, बघा कसं दिसतंय ते, छान असं टेम्पटिंग दिसणार आहे. शिजून झालेल्या खेकडी आहेत त्या. आणि खेकडी म्हटलं तर माझं खरंच, मी पुन्हा पुन्हा सांगते, माझं फेवरेट आहे. फिश किंवा नॉनव्हेजमध्ये बोलायला असं तर मी खूप कमी खाते, मला नाही आवडत. पण एकतर पापलेट हा मासा आणि खेकडी हे माझे दोन फेवरेट आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय खूप छान असं स्मेल पण येत होता त्याचा फोडणीचा आणि छान असे ते शिजून झालेले आहेत. तर पुढे आता मम्मी मसाल्याची तयारी करणार आहे, जे आपलं वाटण असतं ते. तर ही मम्मीची रेसिपी मी दाखवते माझ्या चॅनलवर. तर तुम्ही बघू शकताय खोबरं, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. कांदा छान असं तेल टाकून फ्राय करून घेणार आहे मम्मी. त्यासोबतच खोबरं घेणार आहे. खोबरं पण मस्त छान असं फ्राय करणार आहे. तर हे मसाला जो आहे तो छान आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खेकडे शिजून झालेले आहेत. इथे मम्मी गरम मसाला जो खडा मसाला असतो तो काढते आहे वाटण्यासाठी. तर इथे सर्व छान असं मम्मी वाटण करून घेणार आहे. आणि हो, मला नॉनव्हेज बोललं तर मासे हा प्रकार आहे तो मी घरी नाही बनवत. मला अजिबात त्याचा वास जो असतो तो सहन नाही होत. सो मी फक्त घरी मटण चिकनच बनवते, बाकी मी बनवत नाही. आणि इकडे मम्मीकडे आले तर विवेकची खूप मज्जा होते, कारण का इथे मम्मी खूप मासे घेते, खूप जास्त म्हणजे त्याला आवडतात. तर ती जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा मम्मी घेतेच. तर इथे बघू शकताय धने वगैरे टाकून मम्मीने छान परतून घेतलेलं आहे. आणि आता इथे चणेसुद्धा घेतलेले आहे, कारण चण्यांनी खूप छान ग्रेव्हीचं जे चव आहे ती खूप छान होते. कोथिंबीर घेतली, मीठ टाकून घेतलं आहे, थोडा मसाला टाकला आहे मसाल्यामध्येच. आणि आता ती छान असं वाटून घेणार आहे, बारीक पेस्ट करून घेणार आहे मसाल्याची. आणि टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये असं 3-4 पळी हे टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय छान असं मोठं घेतलेलं आहे पातेलं मम्मीनी. आणि कारण का खूप जण आहोत, मी येते तेव्हा माझ्या माहेरी, तेव्हा आम्ही सर्व एकत्र असतो जेवायला. छान असं मम्मीने कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्ता मस्त छान तडतडलेला आहे. आणि त्यानंतर आता मम्मी एव्हरेस्ट मसाला जो असतो आपला मटन मसाला, त्याची पण फार छान चव लागते, सो तो घेतलेला आहे. लाल तिखट आपलं असतं ते घेतलेलं आहे, काश्मीरी मिर्च घेतलेली आहे. सो हे सर्व मसाले जे आहे ते एकत्र आता मम्मी करणार आहे आणि आपलं तेलाच्या याच्यामध्ये डायरेक्ट फोडणीमध्ये असं टाकणार आहे. तर छान असं परतून घेतलं आहे मम्मीने. परतून घेतल्यानंतर जो आपण वाटण केलेला मसाला आहे तो मम्मीने टाकलेला आहे पातेल्यामध्ये, ज्या तेलामध्ये सोडलेला आहे तेही छान असं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय तेल खूप छान सुटतं आहे आणि खूप छान असं त्याचाही अरोमा जो स्मेल आहे तो खूप सुंदर येत होता. आणि त्यानंतर आपलं जे खेकडे आहे शिजवलेल्या त्या टाकून द्यायच्या. त्या टाकल्यानंतर तेही छान असं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर जितकं आपल्याला हवं तितकं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं थिक नाही ठेवायचं, थोडंसं असं पातळच ग्रेव्ही करायची पाणी टाकून, कारण का त्याचा जो रस्सा असतो खेकड्यांचा तो प्यायला पण नुसता खूप सुंदर लागतो आणि सर्दी ज्याला असते त्याने ते नक्कीच प्यावं. खूप म्हणजे पटकन त्याला रिकवर होतं सर्दी वगैरेला. आणि खेकडी खायला खरंच उत्तम आहेत, खूप छान आहेत आपल्याला, आपल्या शरीराला. तर बघू शकताय तुम्ही, खूप म्हणजे मी अगदी वाट बघते कधी होणार मम्मीचं जेवण बनवून आणि केव्हा मी जेवेल. आणि बघू शकता इथे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आणि मी सारखं बघत होते यार केव्हा होतंय केव्हा होतंय, कारण का आम्हाला जेवण करून निघायचं होतं कामोठ्याला यायला. इथे छान उकळी आलेली आहे, मम्मीने ऑलरेडी चपाती वगैरे बनवून ठेवलेली आहे, राईसही बनवून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे असं मोठं पातेलं भरून मम्मीने ग्रेव्ही केलेली आहे खेकड्याची. आणि काय बोलू मी, एकदम मस्त त्याचा जो स्मेल आहे तो येत होता. आणि इथे बघू शकताय छान असं ग्रेव्ही उकळी येते ग्रेव्हीला. आणि मला हे स्लोमो मी शूट केलेलं आहे कारण का मला ते बघताना खूप सुंदर वाटत होतं भारी. सो छान असं जेवण बनवून झालेलं आहे आणि आम्ही सर्व जेवायला बसलो. मम्मी, पप्पा, दीदी, मी, जिजू, विवेक, म्हणजे अगदी आम्ही सर्वच जणं.
छान जेवण वगैरे केलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.